नमस्कार, मी पल्लवी लोहार. मी बी बी ए ग्रॅज्युएट आहे. माझं शिक्षण कुसुमताई राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालय, इस्लामपूर येथे पूर्ण झाले. आर्ट अँड क्राफ्ट ही संकल्पना टाकाऊ वस्तूंपासून शोभेच्या वस्तू बनवणे ही आहे. याचा वापर जास्तीत जास्त लग्नाच्या किंवा बेबी शॉवर असेल किंवा अशा वेगवेगळ्या फंक्शनमध्ये केली जाते. लग्नाचा रुखवत, जसा की बघण्याच्या कार्यक्रमापासून ते पाठवणीपर्यंत, गोंधळ पूजा किंवा बेबी शॉवरमध्ये आई होण्याच्या पूर्ण प्रोसेसचा एक दिखाव देखावा केला जातो. तसेच एंगेजमेंटच्या रिंग थाली असतील, आपल्या हळदीच्या थाली असतील आपल्या हळदीच्या थाली असतील, आपल्या वेगवेगळ्या कलांच्या ज्या वेगवेगळ्या वस्तू असतात, जसं की आपल्या पेंटिंग्स असतील, ॲक्रेलिक वरती मंडला आर्ट केला असेल किंवा मातीच्या भांड्यांवरती कोरीव काम किंवा रेखाट कला रेखाटली जाते. कलांमध्ये विविध प्रकार असून त्यात मी ओरिजिनल पिपळाच्या पानापासून गणपतीचं चित्र तयार करणे किंवा त्याच्यावरती पेंटिंग करणे ही एक कला जोपासली आहे. आणि मला माझ्या या कलेला भरपूर लांब लांबून लांबून प्रसि प्रतिसाद भेटतो. तसंच माझ्या ह्या रुखव रुखवताच्या सेटची प्राईज अडीच हजारपासून ते पन्नास हजारपर्यंत आहे. जसं लोकांच्या बज लोकांचे बजेट असतात तसंही बनवून दिले जातात. गेल्या तीन चार वर्षापासून हा छोटा व्यवसाय मी घरातूनच सुरू सुरू ठेवला आहे. याला तुमच्या लोकांची साथ मिळावी यासाठी मी प्रयत्न करत राहीन आणि माझ्या वेगवेगळ्या कलागुणातून तुम्हाला.